बातमी सोलापूरमधून आहे. सोलापूर मनपा कर्मचारी संजय व्हटकर यांनी आत्महत्या केलेली आहे. रेल्वे खाली पडून स्वतःचा जीव त्यांनी संपवलेला आहे. नगरसेवक आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप त्यांच्या पत्नीनं केलेला आहे. शिवकुमार पाटील आमचे प्रतिनिधी सोलापूरवरून आपल्यासोबत आहेत. शिवकुमार, काय आहे यांच्या पत्नीचा आरोप आणि नेमकं तथ्य काय आहे या सगळ्या प्रकरणात?
प्राजक्ता, हे हे जे मृत पावलेले जे व्यक्ती आहेत त्यांचं नाव संजय ज्ञानोबा व्हटकर असं आहे. महानगरपालिकेमध्ये ते कार्यरत आहेत आणि सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांची त्यांची सेवा सुद्धा खूप झालेली आहे. गेल्या आठवड्या दोन आठवड्यापासून त्यांच्या घरामध्ये याविषयी चर्चा चालू होती की जे शहराच्या कचऱ्याचं खाजगीकरण केलं गेलं आणि त्यानंतर ना त्या निविदेमध्ये जे फेरफार करण्यासाठी म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांची आणि नगरसेवकांचे जे दबाव येत होते त्या दबावाखाली त्यांनी ही आत्महत्या केलेली आहे आणि त्याचा उल्लेख त्यांनी मरण्यापूर्वी आपल्या चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलेला आहे.
हम्म
आज जेव्हा रेल्वेखाली पडून त्यांनी आत्महत्या केली तेव्हा नातेवाईकांनी ही जी चिठ्ठी आहे ती पोलिसांना ताब्यात दिलेली आहे. पोलीस सगळ्या प्रकरणाचा तपास करतायत.
हम्म
आता संजय व्हटकरांचा मृतदेह तो शासकीय रुग्णालयामध्ये उत्तरीय तपासणीसाठी आणलेला आहे, परंतु नातेवाईकांनी आग्रह धरला की जोपर्यंत या चिठ्ठीमध्ये असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत आम्ही हा मृतदेह ताब्यात घेणार नाही.
हम्म
यामुळे महानगरपालिकेच्या कर्मचारी वर्गामध्ये कमालीची अस्वस्थता पसरलेली आहे.
हम्म शिवकुमार, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.